जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. मन म्हणजे काय? प्रथम आपण हे स्पष्ट करूया. हा लेख शरीराचा एक महत्त्वाचा अवयव म्हणजे संपूर्ण शरीरात रक्त परिसंचरण करणारा एक स्नायू म्हणून हृदयाबद्दल नाही. तसेच हा लेख रोमॅन्टिक, तात्विक किंवा साहित्यिक व्याख्यांशी संबंधित नाही. त्याऐवजी बायबल मनाबद्दल काय म्हणते यावर आपण लक्ष केंद्रित करू. बायबलमध्ये 300 पेक्षा जास्त वेळा मनुष्याच्या हृदयाचा उल्लेख आहे. थोडक्यात हे असे म्हणते, मन हा आपला आध्यात्मिक भाग आहे, जिथे आपल्या भावना आणि इच्छा राहतात. मानवी मनाकडे पाहण्याआधी आम्ही उल्लेख करू की देवाला इच्छा आणि भावना आहेत. त्याला मन आहे असेही म्हणता येईल. आपल्याकडे मन आहे कारण ते देवाकडे आहे. दावीद हा देवाच्या स्वतःच्या अंतःकरणाचा मनुष्य होता. प्रेषितांची कृत्ये 13वा अध्याय 22 वचन. आणि देव त्याच्या लोकांना असे नेते आशीर्वादित करतो जे त्याचे हृदय जाणतात आणि त्याचे अनुसरण करतात. 1 शमूएल 2 अध्याय 35 वचन, यिर्मया 3 अध्याय 15 वचन. त्याच्या नैसर्गिक अवस्थेत मानवी मन दुष्ट, विश्वासघातकी आणि कपटी आहे. यिर्मया 17वा अध्याय 9 म्हणते, हृदय सर्व गोष्टींपेक्षा कपटी आणि अत्यंत दुष्ट आहे, ते कोण समजू शकेल? दुसऱ्या शब्दांत मनुष्याच्या पतनाचा त्याच्यावर खोल पातळीवर परिणाम झाला आहे. म्हणजेच आपली मते, भावना आणि इच्छा या सर्व पापाने दूषित झाल्या आहेत. आणि समस्या कितीही भ्रष्ट असली तरीही आपण त्याबद्दल आंधळेच राहतो. आपण आपले स्वतःचे हृदय समजू शकत नाही, परंतु देव समजतो. तो हृदयातील रहस्य जाणतो. स्तोत्र 44वा अध्याय 21 वचन, 1 करिंथ 14वा अध्याय 25 वचन देखील पहा. येशूला सर्व काही माहीत होते आणि त्याला साक्ष देण्याची गरज नव्हती, कारण मनुष्यामध्ये काय आहे हे त्याला स्वतः माहीत होते. योहान 2 अध्याय 24 आणि 25 वचन. त्याच्या स्वतःच्या हृदयाच्या ज्ञानाच्या आधारावर देव योग्यतेने न्याय करू शकतो. मी प्रभू हृदयाचा शोध घेतो आणि हृदयाचा तपास घेतो, जेणेकरून मी प्रत्येक व्यक्तीला त्याच्या मार्गानुसार म्हणजे त्याच्या कृतींनुसार देईन. यिर्मया 17वा अध्याय 10 वचन. करणाच्या पडलेल्या स्थितीकडे लक्ष वेधले, कारण आतून म्हणजे मनुष्याच्या अंतःकरणात वाईट विचार, लहवक अनैतिकता, चोरी, खून, कपट, लबाडपणा, वाईट नजर, निंदा, गर्व आणि मूर्खपणा आतून येतात आणि माणसाला अपवित्र करतात.
आपली सर्वात मोठी समस्या बाह्य नसून आंतरिक आहे. आपल्या सर्वांना मनाच्या समस्या आहेत. एखाद्या व्यक्तीचे तारण होण्यासाठी त्याचे मन बदलले पाहिजे. हे केवळ देवाच्या विश्वासाच्या प्रतिसादाद्वारेच शक्य आहे, कारण मनुष्य धार्मिकतेसाठी अंतःकरणाने विश्वास ठेवतो. रोम 10 अध्याय 10 वचन. त्याच्या कृपेने देव आपल्यामध्ये एक नवीन हृदय निर्माण करू शकतो. स्तोत्र 51वा अध्याय 10 वचन, यहेज्केल 36वा अध्याय 26 वचन. तो पीडितांच्या अंतःकरणाला आनंदित करण्याचे वचन देतो. यशया 57वा अध्याय 15 वचन. देवाने आपल्यामध्ये नवीन मन निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्या अंतःकरणाचे परीक्षण करणे समाविष्ट आहे. स्तोत्र 17वा अध्याय 3 वचन, अनुवाद 8 अध्याय 2 वचन. आणि आपले अंतःकरण नवीन विचार, नवीन शहाणपण आणि नवीन इच्छांनी भरले आहे. नहेम्या 7वा अध्याय 5 वचन, 1 राजे 10वा अध्याय 24 वचन, 2 करिंथ 8वा अध्याय 16 वचन. मन हे आपल्या अस्तित्वाचे केंद्र आहे आणि बायबल शुद्ध अंतःकरण राखण्याला खूप महत्त्व देते. स्वतःचे रक्षण करा, कारण त्यातूनच जीवनाचा उगम आहे. नीतिसूत्रे 4 अध्याय 23 वचन. आमेन.